नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चिकन ग्रेव्ही. तर यासाठी आपण घेतलं आहे चिकन आणि यामध्ये आपण दही घालणार आहोत 2 ते 3 चमचे. आता अद्रक लसूणची 1 चमचा पेस्ट, हळद, 2 चमचे मिरची चांगलं मिक्स करून 10 मिनिटासाठी आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता मॅरिनेट होईपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला घेतलं आहे. आता जे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं चिकन ते आता आपण कढईमध्ये टाकून घेऊयात आणि चांगलं ह्याला परतून घ्यायचं. तर दह्यामुळं आता चिकनला पाणी सुटेल, तर त्या पाण्यामध्येच हे चिकन थोडं शिजलं जाईल. तर 5 ते 6 मिनटं आपण याला झाकण ठेवून देऊयात बारीक गॅस करून. आता चिकन शिजतंय तोपर्यंत इन्स्टंट ग्रेव्ही मसाला जो मार्केटमध्ये मिळतो तो घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून त्याला मिक्स करून घ्यायचं, जरा सैल करायचं पातळ थोडंसं ग्रेव्हीसाठी. बघा कसं याला तेल सुटलंय, पाणी यातलं आटून गेलं आहे आता. तर हे जरा शिजलंय, अर्धं शिजलंय चिकन आणि तेल पण सुटलं याला. तर आता याच्यामध्ये जो आपण मिक्स केलेला मसाला आहे तो घालून घेऊयात. 1 चमचा मिरची पावडर टाकून घ्यायची, कारण मॅरिनेटमध्ये आपण 2 चमचे मिरची टाकली होती. याच्यामध्ये 1 चमचा टाकून घ्यायची आणि हा मसाला आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा. आता चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला चांगला शिजायला 5 मिनटं ठेवून द्यायचं झाकण ठेवून. आता झाकण खोलून बघूयात आपण. तर यालाही तेल सुटलंय चांगलं, मसालाही चांगला फ्राय झालाय आपला. तर बघायचं खाली लागतंय का काय चिकन, जरा चेक करायचं मध्येच. मसाला करपायला नको म्हणून बारीक गॅस करून ठेवायचा.
आता थोडंसं एक वाटी आपण थोडं पाणी टाकून घेऊया त्याच्यात. चांगलं एकजीव करायचं आणि 5 मिनटं झाकण ठेवून झाल्यावर आता यामध्ये आपण कस्तुरी मेथी घालून घेऊयात. कस्तुरी मेथीने जरा वास छान येतो आणि टेस्टही चांगली लागते नॉनव्हेज डिशेसची, म्हणून कस्तुरी मेथी घालायची. तर झालेलीच आहे आपली रेडी तसं, पण जरा 5 मिनटं आपण अजून ठेवूयात त्याला. तर पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही ही तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.